नमस्कार, मी आहे कुंती. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुंदरूची भाजी कशी तयार करतात ते करून दाखवणार आहे. हे बघा, कुंदरू छान धुवून घेतलेले आहे. याच्यात लागणारा मसाला संभार, अद्रक लसूण, कांदा, धनिये, जिरं, हा गरम मसाला आहे, तिखट आहे, हळद आहे, हे मीठ आहे. आता हे मी सर्व भाजून काढणार आहे. हे बघा, मी आता कांदे भाजत आहे. याला थोडंसं ब्राऊन होऊ देते, नंतर मी गरम मसाला भाजते. कांदे भाजून छान झालेले आहे. आता मी याच्यामध्ये धने आणि जिरे घालत आहे. हे पण छान भाजून झालेले आहे. याच्यामध्ये आता मी गरम मसाला टाकते. याच्यामध्ये लवंग आहे, कलमी आहे, तेजपत्ता आहे, दगडफूल आहे आणि मोठी इलायची आहे. अद्रक लसूण आणि सांबारचा पेस्ट तयार करत आहे. मिक्सीतून अद्रक लसूण सांबारचा पेस्ट मी तयार केलेला आहे. बघा, पूर्ण गरम मसाला मी भाजलेला आहे. आता याला मी मिक्सीतून बारीक करून काढणार आहे. हे बघा, छान गरम मसाला पण तयार झालेला आहे. हे बघा, कुंदरूचा हा साईड कापून घ्यायचा. याचे असे चार भाग करायचे. त्या पद्धतीने कापायचे. बघा, हा साईड कापून घ्यायचा. छान चार चार भाग करायचे. हे बघा, छान कापून झालेले आहेत. असे चार भाग करायचे. आता मी मसाला तयार करत आहे. याच्यामध्ये अगोदर मी हा गरम मसाला टाकत आहे.
बघा छान गरम मसाला भाजून तयार झालेला आहे. आता मी याच्यामध्ये अद्रक समाराचा पेस्ट घालते. याला पण छान भाजून घेते. हे बघा छान मसाला तयार झालेला आहे. आता मी याच्यामध्ये हळद घालते, मिरची पावडर, चवीनुसार मीठ सोडत आहे. याला छान आता 5 मिनिट मसाल्याला शिजू देणार आहे. हे बघा मसाला छान तयार झालेला आहे. आता मी याच्यामध्ये एक कुंदरू घालणार आहे. याच्यामध्ये पूर्ण मटण मसाला लागतो. मसाल्यामध्ये छान असं खालवर करायचं. हे सीझन मध्येच निघतात हे कुंदरू, 12 महिने राहत नाही. हे बघा मी छान वाफेवर याला शिजवणार आहे. हे पाणी गरम होईल, एका वाफेने ते शिजून जाते. हे बघा छान वाफेवर शिजले. आता मी याच्यामध्ये सांबार घालत आहे. हे बघा छान कुंदरूची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण करून पहा. माझ्या व्हिडिओला Like करा, कमेंट करा.